आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, लवकरच महाशिवरात्र येत आहे. 26 फेब्रुवारीला बुधवारी आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. जे शिवभक्त आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा शुभ दिवस असतो. त्यामुळे बघा, प्रत्येकाने महाशिवरात्री दिवशी होईल तेवढी, जमेल तेवढी सेवा शंकरांची करायची आहे. शिवशंभू शंकर हे भोळे आहेत, त्यांना अगदी साधी सोपी केलेली जी सेवा आहे, आपल्या भक्तांनीच केलेली जी सेवा आहे तर ती मान्य असते. त्यामुळे बघा, तुम्हाला जरी उपवास जमला नाही तरी देखील तुम्ही अत्यंत साध्या सोप्या सेवा या अवश्य करायच्या आहेत. आता बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी वस्तू सांगणार आहे की जी तुम्ही महाशिवरात्रीच्या आधी आणून ठेवा किंवा तुम्हाला महाशिवरात्रीच्या आधी नाही जमलं तर ही वस्तू जरूर तुम्ही महाशिवरात्री दिवशी म्हणजेच बुधवारी आणून ठेवायची आहे, हे लक्षात घ्या. कारण महाशिवरात्रीचा जो दिवस असतो तर तो दिवस वर्षातून एकदा येणारा दिवस आहे आणि या दिवसाला अत्यंत जास्त महत्त्व आहे. तुम्ही ही जर वस्तू आणून ठेवली आणि महाशिवरात्री दिवशी जर तुम्ही या वस्तूचा जर उपाय केला तर बघा, खूप चांगला तुम्हाला याचा प्रभाव जाणवणार आहे. तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रगती नाही आहे, म्हणजेच काय, सुख समृद्धी भरभराट नाही आहे, आलेला पैसा टिकत नाही आहे किंवा घरामध्ये सततचं आजारपण आहे, भांडणं आहेत, नवरा बायकोमध्ये पटत नाही, सतत तुम्ही भांडणं करता, सतत तुमचे वादावाद होत आहेत किंवा मुलं ऐकत नाही आहेत, अजून कुठलेही प्रॉब्लेम असू द्यात, तुम्हाला अडचणी असू द्यात, कर्ज आहे, कर्ज फिटत नाही आहे किंवा कर्ज दूर होत नाही आहे, कुणाला तरी पैसे दिलेले आहेत आणि ते अडकलेले आहेत, ते परत मिळत नाही आहेत, आपल्या कष्टाचे पैसे आपल्याला पुन्हा मिळत नाही आहेत किंवा तुमचा व्यवसाय चालत नाही आहे, नोकरी लागत नाही आहे, लग्न होत नाही, या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त एक वस्तू तुम्हाला घरामध्ये आणायची आहे, ती कुठली आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला महाशिवरात्री दिवशी या वस्तूचा उपाय करायचा आहे हे पण मी सांगणार आहे. बघा, महाशिवरात्रीला खूप जास्त महत्त्व आहे. काही तिथींचं, काही महत्त्वाच्या दिवसांचं खूप जास्त महत्त्व असतं आणि ज्या त्या तिथीला जर तुम्ही काही वस्तू घरामध्ये आणल्या तर त्याचा खूप जास्त लाभ आपल्याला होतो. आता ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती वस्तू तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी पण आणू शकता. आणि समजा बघा तुम्हाला महाशिवरात्री दिवशी वेळ नाही आहे, तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही आहे, किंवा मग जॉब आहे, खूप जास्त कामं आहेत, त्यामुळे जर तुम्हाला बुधवारी 26 फेब्रुवारी दिवशी हा समजा तुम्हाला असा वेळ मिळणार नसेल तर तुम्ही याच्या आधी म्हणजे महाशिवरात्रीच्या आधी तुम्ही कधीही ही वस्तू आणून ठेवू शकता, पण ती आपल्याला महाशिवरात्री दिवशी वापरायची आहे हे लक्षात घ्या. महाशिवरात्री दिवशी 26 फेब्रुवारीला कोणत्या शुभ काळामध्ये हे आपल्याला वापरायचे आहे किंवा ही वस्तू जरी तुम्ही आणली तरी ती आपल्याला म्हणजे कसा त्याचा उपाय करायचा आहे, आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही ही वस्तू आणणार असाल तर कोणत्या वेळेमध्ये आपल्याला आणायची आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर 26 फेब्रुवारीला बुधवारी महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री दिवशी उपवास तुम्ही करणार असाल तर करू शकता, पण आरोग्याच्या तक्रारीमुळे तुम्हाला समजा उपवास जमत नाही आहे, डायबिटीसचे पेशंट आहात तुम्ही किंवा गरोदर महिला असतील, छोटंसं लहान बाळ आहे त्यामुळे उपवास करू शकत नसाल, आजारी आहात, काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यामुळे जमत नाही, तर काही हरकत नाही. मनामध्ये कसली शंका आणू नका, आता माझा महाशिवरात्रीचं व्रत सफल होणार नाही, मग काय मी करू, तसं अजिबात आणू नका. जरी तुम्हाला उपवास जमला नाही तरी देखील त्या दिवशी तुम्ही सात्विक आहार घ्या, भाजी पोळी असा आहार घ्या, वरण भात साधं अन्न घ्या, जास्त मसालेदार पदार्थ करू नका. बऱ्याच जणांना अशी ही सवय असते, व्हेज म्हटलं की खूप जास्त मसालेदार ते पदार्थ करतात, पण तामसी जास्त किंवा जास्त तिखट चमचमीत असं खाऊ नका. साधं अन्न खा, सात्विक अन्न खा. या दिवशी बघा ते पचायला पण हलकं असतं आणि आपला स्वभावही त्यामुळे तामसी होत नाही. त्यामुळे नेहमी साधा आहार आपल्याला कमी तिखट खायचा आहे. शक्यतो महाशिवरात्री दिवशी खूप जास्त तिखट, मिरची असे पदार्थ खाऊ नका. या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन अवश्य एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. नंदी महाराजांच्या समोर पण एक लावा आणि शिवपिंडीसमोर पण आपल्याला एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर महाशिवरात्री दिवशी दुग्धाभिषेक, जलाभिषेक हे अत्यंत महत्त्वाचं आहे. घरच्या शिवपिंडीवर तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. काही कारणांमुळे शिवालयामध्ये जाणं शक्य नाही आहे तर घरची जी शिवपिंड आहे आपली देवघरामध्ये असते ती घ्या आणि त्यावरती दुधाने पाण्याने अभिषेक करा. जे बेलपत्र आहेत ती अर्पण करा. गंगाजल आणून ठेवा तुम्ही, गंगाजलाने शिवपिंडीवर अभिषेक करा. शिव महाशिवरात्रीच्या दिवशी. त्याचबरोबर भस्म तुम्ही आणून ठेवा. भस्म वापरत नसाल तर भस्म अवश्य घरामध्ये आणा. महाशिवरात्री दिवशी शिवमंदिरामधून जर तुम्ही भस्माचा थोडासा तुकडा आणाल आणि आपल्या देवघरामध्ये ठेवाल तर बघा कुठलीच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. अवश्य सर्वांनी महाशिवरात्री दिवशी शिवमंदिरातून थोडासा भस्माचा तुकडा आणून ठेवायचा आहे. जरी तुमच्याकडे विकत आणलेला असला तरी देखील हा भस्माचा तुकडा तुम्ही आणून एखाद्या वाटीमध्ये किंवा चांदीची वाटी असेल तर त्यामध्ये तुम्ही ठेवा आणि महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही तो भस्म लावून जायचा आहे. महाशिवरात्री दिवशी सर्वांनी घरामध्ये अंगाला आपल्या भस्म लावायचा आहे, मस्तकाला भस्म लावायचा आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, मी तुम्हाला ती वस्तू सांगते जी आपल्याला महाशिवरात्रीच्या आधी किंवा मग तुम्ही बुधवारी महाशिवरात्री दिवशी आणायची आहे. त्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची अजून एक वस्तू आहे, ती म्हणजे शिवलीलामृताचा जो ग्रंथ आहे तो सर्वांनी आणा. शिवलीलामृताचा जो ग्रंथ आहे तर तो संस्कृतमध्ये किंवा मग प्राकृत मराठी असेल तर त्यामधून तुम्ही वाचला तरीही चालेल, मराठी भाषेतून असतो तो वाचला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर तो ग्रंथ तुम्ही आणा आणि शिवलीलामृताचं नक्की पठण तुम्ही महाशिवरात्री दिवशी करायचे. महाशिवरात्री दिवशी तुम्हाला समजा संपूर्ण शिवलीलामृताचं पठण नाही जमत आहे तर 11वा अध्याय पण महाशिवरात्री दिवशी तुम्ही वाचायचा आहे. म्हणजेच काय, तर 11व्या अध्यायाचं देखील एक छोटंसं पुस्तक मिळतं, ते तुम्ही अवश्य आणून ठेवा. संपूर्ण मोठं जर पुस्तक आणणं, हा ग्रंथ आणणं तुम्हाला शक्य नाही आहे तर तुम्ही एक छोटासा जो 11वा अध्यायाचा ग्रंथ मिळतो छोटा, तर तो आणून ठेवा तुम्ही. 10-15 रुपयापर्यंत तो मिळेल. शक्य असेल तर अवश्य शिवलीलामृताचा ग्रंथ तुम्ही आणा, तुमच्याकडे नसेल तर. आणि त्या शिवलीलामृताच्या ग्रंथातला 11वा अध्याय जरी तुम्ही वाचला महाशिवरात्री दिवशी तरीही चालेल. बघा, ही एक महत्त्वाची वस्तू आहे की शिवलीलामृताचा जो ग्रंथ आहे तो आपल्याला आणायचा आहे आणि तो संपूर्ण तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा किंवा 11वा अध्याय तरी या दिवशी वाचायचा आहे. आता जी महत्त्वाची वस्तू आपल्याला आणायचीच आहे ती म्हणजे चांदीचं बेलपत्र. सर्वांनी चांदीचं बेलपत्र जे आहे ते आणायचं आहे. तुम्ही आधी आणून ठेवा, आज आणलं तरी चालेल किंवा बुधवारपर्यंत कधीही तुम्ही आणा किंवा महाशिवरात्री दिवशी आणलं तरी चालेल. बुधवारी 26 फेब्रुवारीला हे आणा, पण जरूर आणा.
किंवा आधी आणून ठेवा घरामध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये ते आणून ठेवा. आणि महाशिवरात्री दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, तर संध्याकाळी 6:15 ते 9:15 मध्ये तुम्ही बघा आता हे जे बेलपत्र आहे चांदीचं ते घ्यायचं आहे. शिवपिंड जे आहे ते ताम्हणामध्ये घ्यायचे आहे, दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे, कोरडी करून घ्यायची आहे पिंड चांगली. आणि त्यानंतर बघा जिथे तुम्ही पूजन करणार आहात किंवा जिथे तुम्ही शिवपिंड ठेवत आहात देवघरामध्ये तिथे ठेवा. जे चांदीचं बेलपत्र आहे त्याला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या, स्वच्छ कोरडं करून घ्या ते. आणि ती जी शिवपिंड आहे आपण जिथे पूजा मांडणार आहोत किंवा जिथे ठेवलेली आहे तर त्यावरती हे चांदीचं बेलपत्र पालथं व्हायचं. म्हणजे जो मऊ भाग आहे त्या बेलपत्राचा तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे आणि खरखरीत भाग जो आहे तो वर आला पाहिजे. अशा पद्धतीने चांदीचं जे बेलपत्र आहे ते शिवपिंडीवर अर्पण करायचं. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर बघा त्या शिवपिंडीवर आपल्याला तांदूळ व्हायचे आहेत. अख्खे तांदूळ घ्या, अखंड तांदूळ, तुकडा तांदूळ वापरू नका. तांदूळ व्हायचे आहेत. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बेलाची पानं घ्यायची आहेत, म्हणजे जी झाडाची बेलाची पानं आहेत ती तुम्ही 108 बेलपत्र आणून ठेवायची आहेत. आणि जी शिवाची 108 नावं आहेत ती आपल्याला एक एक करून म्हणायची आहे. म्हणजे पहिलं बेलपत्र घेतलं की जे पहिलं नाव आहे शिवाचं, म्हणजे 108 जी नावं आहेत ते अशा प्रकारे तुम्हाला एक एक पान अर्पण करताना म्हणायची आहेत. तुमच्याकडे जर अशा प्रकारे शिवाची 108 नावं असतील तर तुम्ही अशा प्रकारे ती म्हणायची आहे. प्रत्येक बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्र पालथं अर्पण करायचं, मऊ जो भाग आहे तो शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे, खरबरीत जो भाग आहे तो वर आला पाहिजे. जर तुम्हाला हे म्हणणं शक्य नाही आहे तर तुम्ही काय करायचं आहे तर फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत जरी तुम्ही ते अर्पण केलं तरी चालेल. आता 108 बेलपत्र तुम्हाला झाडाची नाही मिळाली तर काय करायचं, तुम्ही जेवढी तुमच्याकडे असतील तर ती तुम्ही अर्पण करायची. समजा 11 तुम्हाला बेलपत्र मिळालेली आहेत तर तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा शिवाची जी नावं आहेत 108 ती म्हणत म्हणत ही बेलपत्र अर्पण करायची. पुन्हा काय करायचं आहे, जे अर्पण केलेलं आहे बेलपत्र तेच पुन्हा उचलायचं आणि तेच अर्पण करायचं. अशा प्रकारे तुम्ही 108 वेळा करू शकता. म्हणजे बघा चांदीचं बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचं, त्यावर अशा पद्धतीने 108 बेलपत्र जे आहेत ती अर्पण करायची. शिवाची 108 नावं घेत किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत. त्यानंतर आपल्याला ते सगळं तसंच ठेवायचं आहे, अजिबात हलवायचं नाही. आणि असं हे पूजन तुम्हाला 26 फेब्रुवारीला संध्याकाळी बुधवारी 6:15 ते रात्री 9:15 या वेळेमध्ये करायचं आहे किंवा तुम्ही 9:15 म्हणजे रात्री 9:15 ते रात्री मध्यरात्री 12:15 या वेळेमध्ये करू शकता. त्यानंतर बघा काय करायचं, दुसऱ्या दिवशी हे जे बेलपत्र आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि जे चांदीचं बेलपत्र आहे ते तुम्हाला नेहमी रोज शिवपिंडीवरती अशा प्रकारे ते अर्पण करायचे. रोज तुम्हाला 108 बेलपत्र अर्पण करायची गरज नाही. ते जे चांदीचं बेलपत्र आहे तेच फक्त तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत अशा पद्धतीने एकदाच म्हणून अर्पण करायचं आहे. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे चांदीचं बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्या मागे लागलेले जे काही दोष अडचणी आहेत त्यातून आपल्याला मुक्तता मिळते. आपला शुक्र ग्रह जो आहे तो बलवान होतो. म्हणजे बघा, शुक्र ग्रह जो आहे तो सुख समृद्धी ऐश्वर यांचा कारक आहे आणि अशा प्रकारे जेव्हा आपण चांदीचं बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात किंवा कौटुंबिक समस्या आहेत त्या दूर होतात, नवरा बायकोंमधल्या ज्या समस्या आहेत त्या दूर होतात आणि आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी काहीतरी नवीन मार्ग मिळतात. कर्ज असेल तर बघा त्यातून काहीतरी चांगले मार्ग मिळू शकतात. सगळ्यांनी असं चांदीचं बेलपत्र आधी तरी किंवा महाशिवरात्री दिवशी तरी आणा आणि असा हा उपाय सर्वांनी जरूर करा. अजिबात महाग नसतं, अगदी छोट्या साईजचं जरी तुम्ही आणलं तरीही चालेल. ते अगदी तुम्हाला 150-200 पर्यंत मिळून जाईल. ज्यांच्याकडे चांदीचं बेलपत्र आहे आधीपासून त्यांनी पुन्हा नवीन केलं तरी चालेल, डबल झालं ते तरीही चालेल, काही हरकत नाही.